Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर गणेश विसर्जनातून परत येणाऱ्या भक्तांचा भीषण अपघात, सात गंभीर तर नऊ जखमी. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर मोठी दुर्घटना घडली. गणपती विसर्जन करून परत येणाऱ्या भक्तांचा वाहन अपघात झाला असून यात सात गणेश भक्त गंभीर जखमी तर नऊ जण जखमी झाले आहेत. सिंदेवाही चंद्रपूर मार्गावरील किन्ही मुरमाडी रस्त्यावर हा अपघात घडला. श्रीराम गणेशोत्सव मंडळाचे गणेश भक्त विसर्जन करून परत येत असताना भरधाव टाटा एसने ट्रॅक्टरला जबर धडक दिली. धडकेनंतर टाटा एक्सचा अक्षरशः चुराडा झाला. या भीषण अपघातात गंभीर जखमी पियुष मस्के वय बावीस, विवेक भरडकर वय तीस, नयन भरडकर, आनंद मस्के, कृष्णा जुमडे, नागेश भरडकर, मिलिंद चावरे वय अठरा यांना चंद्रपूर येथे हलविण्यात आले. तर जखमी राजेंद्र अरत पहारे, निशांत सहारे, प्रणय कासेवार, सचिन भरडकर, सुरेश भरडकर, चेतन भरडकर, हेमंत भरडकर, विवेक भरडकर व वाहन चालक विशाल भरडकर यांच्यावर सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सिंदेवाही पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व सर्व जखमींना तातडीने उपचारासाठी दाखल केले. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.